सर, मीरा रोडचं जे काही वातावरण चिघळलं त्यानंतर आता Raj Thackeray एकटेच मीरा रोडला जाणार आहेत.
चांगलं आहे ना, स्वागत आहे. Raj Thackeray ंनी मीरा रोडला यायला हवं. त्यांचं मीरा रोडचा स्थानिक आमदार म्हणून मी स्वागतच करतो. आणि Raj Thackeray ंसारख्या व्यक्तींनी मराठी माणसाला मीरा भाईंदरच्या भेटीला येणं हे मीरा भाईंदरकरांचं भाग्य आहे. त्यामुळे त्यांचं मी स्वागत करत असताना भविष्यामध्ये सुद्धा मीरा भाईंदरच्या मराठी माणसाचे जे काही प्रश्न असतील मी तर सोडवतोच आहे, पण माझ्यासोबत जर Raj Thackeray सुद्धा त्याला सहकार्य करत असेल तर अधिक त्याच्यामध्ये आनंदाची गोष्ट आहे.
पण आपण एक म्हटलं होतं की प्रयोगशाळा होतीये, मात्र आता या मीरा रोडमधली शांतता टिकवण्यासाठी
नाही बघा, शांतता तर आता मीरा रोडला अबाधित आहे. मीरा रोडची सगळी लोक जे आहे ते शांतताच त्यांना हवी आहे. परंतु Raj Thackeray ंसारखी व्यक्ती येते आणि फक्त मीरा रोडला मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी येत असेल तर त्याचं स्वागत करणं मी माझं कर्तव्य समजतो. परंतु आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना गेली अनेक वर्ष मीरा भाईंदरच्या मराठी माणसांसाठी आम्ही कामं करतोय ना, आणि एक दिवस येऊन नाही, आम्ही 365 दिवस त्यांच्यासाठी काम करत असतो. परंतु शेवटी ठीक आहे, महापालिकेच्या निवडणुका आहेत आणि त्यामुळे ह्या निवडणुकीच्या दरम्यान हा जो मुद्दा आता काही सगळ्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे त्या माध्यमातून जर ते येत असतील, त्या मोर्चामध्ये जे काही मनसेचे कार्यकर्ते होते त्यांनी त्यांना जर आमंत्रण दिलं असेल तर निश्चितपणे त्याचं स्वागत करणं मी माझं कर्तव्य समजतो.
पण शेवटचा प्रश्न आहे, Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांनी एकत्रित मेळावा घेतला मराठीच्या मुद्द्यावरून, मात्र मीरा रोडला Raj Thackeray एकटेच जात आहेत, त्यामुळे याला एक राजकीय अर्थ देखील देत आहेत लोक.
बघा आता त्यांचं अंतर्गत काय अंडरस्टँडिंग आहे याची मला कल्पना नाही. आता काय असंही तुम्ही सुद्धा अपेक्षा करू नका की प्रत्येक वेळेस कुठेही जात असताना उद्धव साहेब राजसाहेबांना घेऊन जातील आणि राजसाहेब उद्धव साहेबांना घेऊन जातील. मग तुम्ही असंही म्हणाल हे दोघंच चालले, मुलांना का घेऊन जाया, अमितला आणि आदित्यला पण घेऊन जायला पाहिजे, मग हे मुलांनाच का, मग आमच्या सगळ्या परिवाराला घेऊन जायला पाहिजे. हे म्हणजे शेवटी ठीक आहे, तुमचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न मला विचारण्यापेक्षा जर त्यांना विचारलं तर ते बरं होईल.
नक्कीच एकंदरीत पाहायचं झालं तर मीरा रोडमधली जी काही शांतता आहे ती अबाधितच आहे आणि एक दिवस येऊन नाही तर आम्ही 365 दिवस मराठी माणसांसाठी काम करतो, अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेली आहे.
काय म्हणताय?
video जर्नलिस्ट ललित चौधरीसह कुणाल भोईटे, जय महाराष्ट्र न्यूज, विधान भवन, Mumbai.